देशभरात जे टोल नाके आहेत त्या सगळ्या टोल नाक्यांवर वाहन चालकांकडून जो टोल घेतला जातो त्या टोलच्या बाबतीत आता केंद्र सरकारनंच एक नवीन घोषणा केली आहे. ही घोषणा अशी आहे की आता वार्षिक फास्टॅग पास बनवला जाईल. हा वार्षिक फास्टॅग पास 15 ऑगस्टपासून सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करण्यात येणार आहे आणि खुद्द केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनीच या वार्षिक फास्टॅग पास बाबत ही घोषणा केली असून याचा खाजगी वाहनांना विशेष असा फायदा होईल. केंद्र सरकार कार, जीप, व्हॅन यासारख्या खाजगी वाहनांसाठी नवीन वार्षिक फास्टॅग पास लागू करणार असल्यानं हायवेवरील प्रवास हा सोपा आणि सुलभ होणार आहे. बऱ्याच दिवसांपासून केंद्र सरकार नवीन टोल धोरणाचा विचार करत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यामुळेच आता सरकारच्या या घोषणेमुळे सर्वसामान्य जनतेला टोल टॅक्समधून सुटकेचा निश्वास हा मिळणार आहे किंवा एक त्या प्रकारची सूट मिळणार आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आपल्यापैकी अनेक जण बरेच वेळा आपल्या चारचाकी गाडीनं हायवेवरून प्रवास करत असतात, त्यावेळेस आपण टोल भरतो. पण जे कोणी वारंवार हायवेवरनं प्रवास करतात त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारनं या August महिन्यापासून खाजगी वाहनांसाठी नवीन वार्षिक फास्टॅग पास जारी करण्याची तयारी केली आहे. हा पास एक वर्षासाठी वैध म्हणजे व्हॅलिड असेल. या पासची किंमत साधारणपणे 3000 रुपयेच्या आसपास असेल असं सरकार सांगते. हा पास ॲक्टिव्ह झाल्यानंतर एक वर्ष किंवा 200 ट्रिप जे आधी पूर्ण होईल ते यासाठी वैध असेल. टोल प्लाझावरील विशेषतः टोल प्लाझाच्या 60 किलोमीटर आसपास राहणाऱ्यासाठी ही समस्या कमी करण्याच्या उद्देशानं या पासचा उपयोग होतोय. अनेकदा टोलच्या जवळपास राहणाऱ्या लोकांना देखील वारंवार टोल भरावा लागतो, त्यामुळं आता त्यांना या पासपासून दिलासा मिळेल. लक्षात घ्या की सरकारचा फास्टॅग बाबत नियम जो नवीन नियम आहे तो फक्त आणि फक्त खाजगी कार, जीप आणि व्हॅनसाठी म्हणजेच छोट्या वाहनांसाठी लागू असेल, बाकीच्या वाहनांसाठी नाही. सध्या जे लोक वारंवार एका ठराविक किंवा विशिष्ट टोल प्लाझावरून जा येत करत असतात त्यांना ॲड्रेस प्रूफ आणि आवश्यक ते कागदपत्र म्हणजे डॉक्युमेंट सादर करून वार्षिक फास्टॅग पास हा मिळू शकतो. जर हा पास महिन्याच्या हिशोबाने घेतला तर या पासची किंमत ही दरमहा 340 रुपये आहे, जी सगळी टोटल केली तर 4080 रुपये इतके होतील, पण सरकार 3000 रुपयेमध्ये देणार असं सांगते. हा वार्षिक पास सक्रिय केल्यानंतर त्या तारखेपासून एक वर्ष किंवा 200 टोल ट्रिपसाठी जे आधी होईल ते पकड जाणार आणि तेच वैध राहील. यामुळं आता वारंवार टोल भरण्याची गरज नसणार.
हा पास मिळवण्यासाठी लवकरच राजमार्ग यात्रा ॲप तसंच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रस्ते वाहतूक मंत्रालय यांच्या ज्या काही ऑफिशियल वेबसाईट आहेत त्या ऑफिशियल वेबसाईटवर एक लिंक अवेलेबल करून दिली जाईल आणि त्या लिंकवर क्लिक करून हा पास आपल्याला मिळेल, ज्याद्वारे वार्षिक फास्टॅग पास सक्रिय आणि रिन्यू करता येऊ शकतो त्याच वेबसाईटवरून. या पासची वैधता संपल्यानंतर जर तुम्हाला महिन्याचा पास हवा असेल तर महिन्याचं आणि किंवा वर्षाचा हवा असेल तर वर्षाचं तुम्ही रिचार्ज करून टोलवरनं ये जा करू शकणार आहात. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.